अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्त इंडो ॲथलेटिक सोसायटीकडून पुणे ते gateway of India Mumbai rides चारशे जणांच्या सहभागासह यशस्वी संपन्न. भारताच्या अमृत महोत्सवी प्रजासत्ताक दिनानिमित्त इंडो ॲथलेटिक सोसायटीतर्फे एकशे पंच्याहत्तर kilometre Nigdi gateway of India Mumbai ride आयोजित करण्यात आली. सदर राईड्स मुकाई चौक, रावेत या ठिकाणावरून सुरू झाली. दिनांक चोवीस जानेवारी रोजी संध्याकाळी साडेआठ वाजता I T D आरचे प्राचार्य श्री संजय ससाणे सर, महावितरणचे वरिष्ठ अधिकारी महेंद्र दिवाकर यांच्या हस्ते झेंडा दाखवून राईड सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी इंडो ॲथलेटिकचे सोसायटीचे पदाधिकारी गणेश भुजबळ, अजित पाटील, गजानन खैरे, गिरिराज उमरीकर, श्रीकांत चौधरी आदी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित केलेल्या राईड्समध्ये चारशे जणांनी सहभाग नोंदवला. यामध्ये वीस ते पंचवीस महिलांचा देखील सहभाग होता. सदर राईडमध्ये सर्व सायकल स्वारांनी रात्री पुणे ते मुंबई असा प्रवास सायकलवर केला. प्रवासादरम्यान रावेत, तळेगाव, वडगाव, कान्हेफाटा, कामशेत, लोणावळा, पनवेल, नवी मुंबई या मार्गे गेटवे ऑफ इंडिया येथे राईड समाप्त झाली. सर्व महिलांनी यशस्वीपणे प्रवास पूर्ण केला आणि विशेष म्हणजे सर्वात लहान वयाने असलेला स्मरत चोपडे हा या अकरा वर्षाच्या मुलांनी यशस्वीपणे प्रवास पूर्ण केला, तर काही जण सत्तर वर्ष पूर्ण असलेली देखील या राईड्समध्ये होती. आयोजकांमार्फत सर्वांचे अभिनंदन करण्यात आले आणि राष्ट्रगीत म्हणून प्रजासत्ताक दिनानिमित्त ठेवलेल्या या राईडची सांगता करण्यात आली. नियोजनामध्ये रमेश माने, वसंत बारिंगे, अमित पवार, अपर्णा कुलकर्णी आदींनी विशेष सहकार्य लाभले.